नमस्कार शेतकरी बांधवांनो, FruitX डाळिंब मार्केट तर्फे मी आपला सौरभ खूप खूप स्वागत करतो.
नमस्कार.
आपल्याकडे रोज येणाऱ्या शेतकऱ्यांची संख्या महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागातून आता येत आहे आणि ते आपल्यासोबत जोडले जात आहे. आज आपल्याकडे छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी जे शेतकरी आले होते त्यांचा मार्केटमध्ये काय अनुभव राहिला ते एकंदरीत त्यांच्याकडनं आपण जाणून घेण्यासाठी ही व्हिडिओ बघतोय. दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, तुमचं नाव सांगा.
गणेश घनश्याम शिंदे. मी छत्रपती संभाजीनगरहून आलो.
संभाजीनगरवरून.
गाव माझं वायगाव.
वायगाव. आपलं काय नाव?
मैराम परमेश्वर शिंदे, गाव आहे गाव तालुका छत्रपती संभाजीनगर.
वायगाव. बर बर. आता तुम्ही एकाच गाडीत तुमच्या दोघांचा माल आणलेला होता.
हो.
साधारणतः आता आपला जो माल आजचा आणलेला होता तो अं, तुमचा पन्नास ग्रॅम पासून तर वरती दोनशे वीस दोनशे तीस ग्रॅम हायेस्ट साईज अडीचशे ग्रॅम पर्यंतची साईज होती.
हो.
तर अं, आपल्याला साधारणतः किती सरासरी पडली आज तुमची?
सर, सरासरी आम्हाला सर जात समजा सरसकट तर एकशे दोन एकशे तीन असं.
एकशे दोन एकशे तीन रुपयाची सरसकट मध्ये तिथे ना अं, सरासरी जी आहे ती अं, पडलेली आहे फक्त.
हा.
आणि हा जो माल आहे तो फक्त अडीचशे ग्रॅम पर्यंतचाच माल आहे.
हा.
त्या मालामध्ये तुम्ही या ठिकाणी बघू शकतात की कशा पद्धतीने त्यांना माल आहे. बरं, हा तर झाली मालाच्या परिस्थिती किंवा सरासरीचा. पण तुम्ही काल मार्केटला आले, मार्केटला आल्यानंतर इथे तुम्हाला ज्या सुविधा भेटल्या किंवा ज्या पद्धतीची ग्रेडिंग झाली, तुम्हाला वाटतं की त्यामुळे तुम्हाला काय फायदा झाला?
हो. नाही नाही, सुविधा अशी भेटली सर, जादा वेळ बी जात नाही आणि जे माल आहे ना त्याच क्वालिटी येऊन पडतो आणि त्यात.
बरोबर. तुम्ही ग्रेडिंग मशीन वरती केली होती?
हो.
बरोबर. मशीन वरती ग्रेडिंग केल्यामुळे कुठे ना कुठे तुम्हाला त्याचा फायदा झाला.
फायदा फायदा झाला.
आणि मशीनवरती ग्रेडिंग केल्यामुळे म- महत्वाचा मुद्दा एक शेतकरी बांधवांनी लक्षात घ्या की ग्रेडिंग मशीनवरती केल्यानंतर जी साईज आहे त्या साईज मध्ये एकसारखा माल खालूपासून वरती पर्यंत असल्यामुळे व्यापारी बांधव दोन रुपये बोली लावताना जादा बोलतात.
हो, हो.
तुम्ही आज हे तुम्ही लिलावाला होता, तुम्ही अनुभवलं ही गोष्टीचं की बाबा कुठे ना कुठे एकसारखा माल असल्यामुळे व्यापारी दोन रुपये लावताना कधी घाबरत नाही,
हो. हा. घाबरत कमी.
कमी नाही लावत, जास्त लावत.
जास्तच लावतो. बरोबर. त्यामुळे मार्केटमध्ये चांगल्या मालाला आजही चांगली डिमांड आहे. या ठिकाणी आपण बघू शकता दोनशे वीस दोनशे तीस ग्रॅम पर्यंतची हायेस्ट साईज आहे आणि त्याचा ऍव्हरेज सरसकट मध्ये साधारणतः शेतकऱ्यांना शंभर एकशे दोन रुपये पर्यंतचे येतात आहे. त्यामुळे मी सर्व शेतकरी बांधवांना एकदा विनंती करेन की बाजारभाव चांगल्या मालासाठी अजून वाढते राहणार आहेत. नक्कीच आपण येत्या काळामध्ये FruitX डाळिंब मार्केट ओझर या ठिकाणी या, मोकळ्या हाताने या, एकदा मार्केट आपल्या क्वालिटीच्या मालासाठी काय चाललंय ते सांभाळून घ्या, समजून घ्या आणि त्यानंतर आपला माल घेऊन या, जेणेकरून आपल्याला दोन पैसे घडवण्याची आणि आम्हाला आपल्या सेवा करण्याची संधी मिळेल. खूप खूप धन्यवाद.